प्रेक्षक मित्रांनो नमस्कार, मी सचिन तोडकर आणि आपण पाहत आहात shreshthmaharashtra. श्रेष्ठ महाराष्ट्राच्या अष्टविनायक दर्शन या विशेष सत्रात आज आपण पाहणार आहोत अष्टविनायक गणपतीपैकी सहावा गणपती असणारा गिरिजात्मज गणपती श्री क्षेत्र लेण्याद्री. श्री क्षेत्र लेण्याद्री येथील गिरिजात्मज गणपती हा बौद्ध लेणी समूहामध्ये बसलेला आहे. Pune जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील गोळेगाव एक गाव आणि या गोळेगावच्या शेजारी असणाऱ्या हटकेश्वर पर्वत रांगामध्ये अठ्ठावीस बौद्ध लेण्या कोरलेल्या आहेत आणि या अठ्ठावीस बौद्ध लेण्यांपैकी आठव्या क्रमांकाच्या लेणीमध्ये या अष्टविनायक गिरिजात्मज गणपतीचं मंदिर आहे आणि याच आठव्या लेणीमध्ये गिरिजात्मज गणपतीचं मंदिर असल्यामुळं या संपूर्ण अठ्ठावीस लेणी समूहाला गणेश लेणी म्हणून संबोधलं जातं. खरं तर गिरिजात्मज गणपती श्री क्षेत्र लेण्याद्रीच्या दर्शनासाठी भाविकांना तीनशे सहा पायऱ्या चढून याव्या लागतात. त्यामुळं अष्टविनायकापैकी हा एकमेव असा गणपती आहे की ज्याच्या दर्शनासाठी भाविकांना थोडेसे कष्ट घ्यावे लागतात.
लेण्याद्री इथले बौद्ध लेणी समूह हे स्थान अष्टविनायकांपैकी सहावा गणपती असलेल्या गिरिजात्मज लेण्याद्री गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. गिरिजात्मज गणपती मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण मंदिर एका अखंड दगडात कोरलेली भव्य गुहा म्हणजे बुद्ध लेणी आहेत. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हटकेश्वर डोंगर रांगांमध्ये असलेल्या अठ्ठावीस लेण्यांपैकी आठव्या लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने त्या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असं म्हणतात. गिरिजात्मज म्हणजे पार्वती, अर्थात गिरिजा हिचा पुत्र. अष्टविनायकांपैकी हे एकच मंदिर आहे जे पर्वतावर असून अठ्ठावीस गुहा असलेल्या एक बौद्ध लेण्यांच्या संकुलात स्थित आहे. हा संपूर्ण लेणी समूह पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या ताब्यात असल्यानं या गणपतीच्या दर्शनाला जाण्यासाठी भाविकांना तिकीट खरेदी करावी लागतं. गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केलं. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्यासमोर सहा हात आणि तीन डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असं म्हणतात की गिरिजात्मज अवतारात गणपती लेण्याद्रीवर पंधरा वर्ष राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला.
मी निलेश सर्जने, व्यवस्थापक, श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट. लेण्याद्री गणपती देवस्थान हे अष्टविनायक येथील सहावे स्थान असून येथील गिरजा गणपतीस गिरिजात्मज या नावाने संबोधले जाते. गिरजा म्हणजे माता पार्वती आणि आत्मज म्हणजे पुत्र. अ, माता पार्वतीने या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली होती. तसेच येथील गणपती सर्व भाविक भक्तांच्या नवसांना पावतो. हे अ, हे देवस्थान डोंगरावर असून लेण्यांमध्ये वसलेले आहे. येथील गणपतीस गिरिजात्मज नावाने संबोधले जाते.
या मंदिरापर्यंत पोहोचायला तीनशे सहा पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर जरी दक्षिणाभिमुख असलं तरी यातली मूर्ती ही उत्तराभिमुख आहे.
मंदिर अशा पद्धतीने बांधलंय की सूर्यप्रकाशात असेपर्यंत देवळात उजेड असतो आणि त्यामुळेच या देवळात एकही इलेक्ट्रिक बल्ब नाही. या मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरे जडित आहेत. हे मंदिर पूर्णपणे दगडात कोरून बनवलं असल्यामुळे इथे प्रदक्षिणा करता येत नाही. मंदिरासमोर पाण्याची दोन कुंड आहेत. असं मानलं जातं की पांडवांनी या लेण्या त्यांच्या वनवास काळात घडवल्या. इथे मुख्य मंडप असून त्याला सभा मंडप म्हणतात आणि त्याला अठ्ठावीस लहान खोल्या असून यात्रेकरू इथे बसून ध्यान करू शकतात. सचिन तोडकर, shreshthmaharashtra, मंचर.